मित्र, आज आपण वडगाव रासा या ठिकाणी आलो.
हा,
या ठिकाणी किरण महाराज साहेब, कैलास भाऊ शेलार साहेब यांच्या मदतीने त्यांचे मित्र टेंबेकर साहेबांना खूप उत्कृष्ट आपल्या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. तर केरन टेक्नॉलॉजी यूज करण्याआधी तुमचं उत्पादन एकरी किती निघायचं?
पन्नास ते पंचावन्न.
पन्नास पंचावन्न. आज जवळजवळ तुमचं हे पंचेचाळीस पंचेचाळीस गुंठे सुटलेलं आहे.
हा, एकशे एकशे पाच टन गेला.
तर पंचेचाळीस पंचेचाळीस गुंठ्यामध्ये एकशे पाच टन निघलाय आणि पूर्वी या ठिकाणी उत्पादन किती निघायचं?
पन- पन्नास ते पंचावन्न.
पन्नास पंचावन्न टन निघायचं. जी काय आता उत्पादनामध्ये वाढ झालेली ही तुमच्या कारकिर्दीत मागच्या दहा वर्षात पंधरा वर्षात झाली का?
हा, जन्मापासून नाही झाली.
बरं, तुम्ही समाधानी का आता?
हा, भरपूर समाधानी.
जर हे तुमच्या मित्राने तुम्हाला जर सांगितलं नसतं तर आजची परिस्थिती काय असतं?
हा, काय ते पन्नास पंचावन्नचे चावरेज निघले.
बरं, आज मग जी काय हे जे काय तुमचं केरन टेक्नॉलॉजीमुळे तुमची काय शेतीमध्ये आर्थिक गणित तुमची बदलले, त्याबद्दल केरन टेक्नॉलॉजी जी काही साथ घेतली तुम्ही, तर इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय संदेश देऊ शकता?
हा हा, अजून चार शेतकऱ्यांना सांग सांग- समजून सांगू शकतो ना मी.
आज तुमचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी समाधानी आहे.
हा.
तर निश्चित या ठिकाणी एका मित्रामुळे दुसऱ्या मित्रांना केरन टेक्नॉलॉजी साथ दिली आणि उत्पन्न खूप चांगले लेवल निघाले. तर शेतकरी मित्रांनी सुद्धा यांच्यासारख्याच केरनची साथ घेऊन आपले उत्पादन वाढवून घेतले पाहिजे.